नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 12/2/2026 रोजी निर्गमित झाले 3 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 12/2/2026 रोजी 3 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांचे मानधन. पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांचे मानधन अदा करण्यासाठी अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 12/2/2026 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. 2. कंत्राटी हंगामी अध्यापकांच्या सेवा नियमित करण्याबाबत शासकीय अभियांत्रिकी व औषध निर्माण क्षेत्र महाविद्यालये, शासकीय तंत्रनिकेतने व तत्सम संस्थांमधील कंत्राटी हंगामी अध्यापकांच्या सेवा नियमित करण्यासंदर्भात झालेल्या अनियमिततेबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभाग मार्फत दिनांक 12/2/2026 रोजी निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. 3. सुधारित ज्येष्ठता सूची. मंत्रालय आहार उपहारगृहाच्या आस्थापनेवरील गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांची सन 2016 ते 2025 या कालावधीतील दिनांक 1 जानेवारी रोजीची तात्पुरती सुधारित ज्येष्ठता सूची हरकती सूचना मागविण्यासाठी प्रसिद्ध करण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक 12/2/2026 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.